तांबे साहेब, हा सत्कार कशाबद्दल? सत्कार कशाबद्दल भास्कर साहेब?
हा सत्कार याच्याबद्दल की जुन्नर न्यायालयामध्ये अनेक वर्षांची ती वकिलांची मागणी होती. त्या जुन्नर न्यायालयामध्ये अं, जिल्हा म्हणजे वरिष्ठ जिल्हा न्यायालयावर ॲडिशनल सेशन कोर्ट वाढ त्याचा पाठपुरावा या ठिकाणी असंख्य वकिलांनी केला. म्हणजे काही वकील याच्यामध्ये आहेत पण नाही, परंतु सगळ्यांचा याच्यामध्ये हातभार आहे. यापूर्वीचे जे काही अध्यक्ष आहेत या सगळ्यांच्या मदतीने, सगळ्यांच्या हातभाराने आम्हाला या ठिकाणी यश आलेले आहे. जे काय पूर्तता आहे ती पूर्तता ह्या ठिकाणी सगळी झालेली आहे. हायकोर्ट हायकोर्टाने प्रिन्सिपली ते आमचं प्रकरण आता मंजूर केले. त्यानंतर ते लॉ ज्युडिशरीकडे मंत्रालयाकडे पाठवलेले आणि तिथे सुद्धा सगळी माहिती देऊन तिथे सुद्धा प्रिन्सिपली मंजूर झाले. आता हे जे काय प्रकरण आहे, हे प्रकरण अं, जे काही लॉ मिनिस्टर आहेत त्यांच्या अखेर केलेले आहे. त्यामुळे आम्ही सर्व वकील लोक आपल्या सर्वांचे लाडके तरुण तडफदार आणि विद्यमान आमदार आहेत, त्या आमदारांकडे आम्ही सर्वांनी विनंती करायला लागली की आपल्या माध्यमातून हे जे काय अं, हे जे काही प्रकरण आहे की जे काय याच्यामध्ये मंत्रालयामध्ये जे आहे त्याची प्रोसिडिंग आपण पुढे करावी आणि लवकरात लवकर या जुन्नरवासियांचं जे स्वप्न आहे ते साकार करावं, तर जेणेकरून या ठिकाणी आपण जर पाहिले तर असंख्य लोक आपल्याला अं, जुन्नर या खेडमध्ये जावं लागतंय तेव्हा, आणि आता आपल्याकडे कॉलेजेस झालेले आहेत, वकिलांची संख्या वाढलेली आहे. हे जर या ठिकाणी झालं तर अनेक नागरिकांचा अं, प्रश्न या ठिकाणी मिटणार आहे, वकिलांचा ह्या ठिकाणी व्यवसाय वाढणार आहे स- आणि एक मानाचा तुरा ह्या तालुक्यामध्ये होणार आहे, तो तो यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी करावा ही सगळ्यांची आशा घेऊन या ठिकाणी आणणार.
आमदार साहेब.
आज अ, सगळे ॲडव्होकेट्स म्हणजे तुमचा वकील जे बार असोसिएशन आहे ते मला इथं भेटण्यासाठी आले. आतापर्यंत मी जे काही कार्य केले त्यासाठी उच्च मिळाले आणि पुढं मला जी जबाबदारी पार पाडायची त्यासाठी श्वास दिली, जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकून गेली. पण मी पाहतो की न्यायालयाची एक सुसज्ज इमारत आपल्या जुन्नरमध्ये उभी राहिली. तदनंतर त्याच्या परिसर, प्रवेशद्वार, कंपाऊंड वॉल यासाठी निधी उपलब्ध करून आपण तो परिसर अत्यंत चांगला केलाय. त्यांच्या नगरपालिकेकडे काही मागण्या होत्या, की जो डीपी रोड होता तो कॅन्सल करून कोर्टचं जे प्रिमायसिस आहे त्याची ते पावित्र्य असेल किंवा त्याचं जे काही सिरियस असेल तो मधूनच रोड गेल्यानंतर त्याचं सगळे अस्तव्यस्त होईल. त्याच्याकरता आम्ही नगरपालिकेची सीओची बोलून, काही तेव्हाचे नगराध्यक्ष, नगरसेवकांची बोलून त्याचा मार्ग काढलेला आहे. आता त्याचबरोबर एक सिनियर डिव्हिजन आणि डिस्ट्रिक्ट कोर्ट तिथं व्हावं असं त्यांनी मागणी केली. तशा प्रकारचं पत्र बार असोसिएशनने दिलं, त्याला एक शिफारस पत्र एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही दिलं आणि ती पूर्तता होत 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 आता आता हायकोर्टने मान्य करून त्याचे जे काही क्वेरीज असतील त्या दूर करून विधी व न्याय ह्या विभागाकडे मंत्रालयामध्ये ते आलेले आहे. आता विधी व न्यायाची मान्यता घेण्यासाठी आता अधिवेशन काळ पुढच्या आठवड्यात आहे, त्याच्याकरता तुम्ही पाठपुरावा करा हे सांगण्यासाठी मी माझ्याकडे आले. त्याच्यानंतर माहिती घेऊन या आठवड्यामध्ये त्यांचे एक प्रतिनिधी मंगळवारी किंवा बुधवारी मी सोमवारी माहिती घेऊन त्यांना ते बोलवेल आणि तिथून आपल्याला टाइम फ्रेममध्ये किती दिवसात आपण ते करू शकतो, संबंधित मंत्र्यांबरोबर, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा फडणवीस साहेब असतील त्यांच्याबरोबर चर्चा करून आपल्याला ते कसं मार्गी लावता येईल त्यासाठी मी निश्चित प्रकारे प्रयत्न करेन. आपल्या जुन्नर तालुक्याचा एक कायदा व सुव्यवस्था राखण्यामध्ये पोलीस यंत्रणेबरोबर सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी किंवा अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी किंवा आपल्या तालुक्याची संस्कृती शांतता पाळण्यासाठी आपल्या जुन्नरचं न्यायालय हे अत्यंत उत्तमरित्या काम करतात आणि त्यामध्ये कायद्याच्या अधीन राहून आपल्याला सर्वसामान्य लोकांना कितपत मदत करता येईल अशा प्रकारचं हे सगळं बार असोसिएशनच्या माध्यमातून ते मदत करत असतात. मी अनेक वेळा पाहिलं की बार असोसिएशनमध्ये वकील पक्षकारचे असे वेगळे वेगळे असू शकतात, पण बऱ्यापैकी त्यातून कायद्याने न्याय कसा द्यायचा किंवा त्यातून एखादा जर अन्याय न होतो त्यातून थोडा कसा करायचा याच्या प्रती हे सगळे वकील मंडळी काम करताना अमृतसरमध्ये पाहायला मिळतात. मग त्यांच्या ज्या मागण्या आहेत राज्यकर्ते म्हणून आम्ही जर ते पूर्ण केल्या नाही, त्यांचं छोटं त्यांचं सेवा देण्याचं काम व्यवसाय मी म्हणणार नाही, पण सेवा द्यायचं जे काम असेल किंवा लोकांप्रती त्यांना जे मदत करायची असेल ते त्यांना कम्फर्टेबल किंवा आनंदाने ते करू शकणार नाही. ते जेवढे सॅटिस्फाईड असतील तेवढे ते जुन्नरच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना समाधानी ठेवू शकतील असं या मताचा मी आहे. म्हणून त्यांनी जी काही जबाबदारी सांगितली ती निश्चित प्रकारे पुढच्या आठवड्यात ती कशा पद्धतीने जलद गतीने मार्गी लागेल यासाठी मी प्रयत्न करेन.